महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. दिव्यांगांचे प्रश्न सोडविण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू, डॉक्टर सौ निकिताताई देशमुख. नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व मी वैद्यकीय क्षेत्रात असल्याने दिव्यांग बांधवांविषयी आम्हाला सहानुभूती असून दिव्यांगांचे प्रश्न सोडविण्यासाठी नक्कीच प्रयत्न केले जातील. दिव्यांगांच्या अडचणी सोडविण्यासाठी आम्ही नेहमीच उपलब्ध असू. दिव्यांग बांधवांनी खचून जाऊ नये. दिव्यांग हे सामान्यांपेक्षा कमी नसून सामान्यांपेक्षा अधिक सर्जनशील असतात, असं प्रतिपादन डॉक्टर सौ निकिताताई बाबासाहेब देशमुख यांनी केलंय. सांगोला नगर परिषदेमार्फत जागतिक दिव्यांग दिनानिमित्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृह येथे दिव्यांग बांधवांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सांगोला नगर परिषदेतर्फे शहरातील एकशे चाळीस दिव्यांगांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा दुसरा हप्ता प्रत्येकी सहा हजार रुपये प्रमाणे एकूण आठ लाख चाळीस हजार रुपये धनादेशाचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटप डॉक्टर सौ निकिताताई बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. निमंत्रित वक्ते श्री नंदकुमार दुपडे यांनी दिव्यांग बांधवांनी आत्मविश्वा आत्मविकास, जिद्द, प्रयत्न, सातत्य याद्वारे येणाऱ्या अडचणींवर मात करून यशस्वी
Incoming call from Partis identified by Truecaller.
निमंत्रित वक्ते श्री नंदकुमार दुपडे यांनी दिव्यांग बांधवांनी आत्मविका आत्मविकास, जिद्द, प्रयत्न, सातत्य याद्वारे येणाऱ्या अडचणींवर मात करून यशस्वी व्हावे असं सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक रमेश जाधव, नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कार्यालयीन अधीक्षक सचिन पांडे यांनी केलंय.